बोल की? तीन महिना झाला निता फेसबुक वर बोलते की का तू आज भेटायला येणार आहे तो कुठं सांगितलंय मला तू त्या झाडाखाली का काय मांगडी काय झालंय कुठल्या तरी एका बाईने रिक्वेस्ट पाठवली बर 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 तिचा फोटो हो तर चांगली दिसते बर का सुंदर पण माझ्या ओळखीतली नाही करा चॅटिंग काय बोलता राव मी ह्या वयात राह दोन बाया चॅटिंग करतोय मी सुद्धा कुणाचा फोन आहे तो काय नाही हा मित्राचा

सगळ्या मैत्रिणीमध्ये कशी मी रुबाबदार दिसली पाहिजे चर्मनी बाय शेवटी तू काय मला जास्त डिस्टर्ब करू की मी कुठे तुम्हाला डिस्टर्ब करतो काम आहे तू राहणार चाललाय ना ही काय माझ्या माग येऊ हा अजिबात मागे यायचं नाही माझ्या मला तरी कुठे वेळ आहे तुमच्या मागे यायला मला जायचं माझ्या जानूला भेटायला हि जाय नागाजी राहतो मी बी गावचा पाटील आहे गावात पाटील अण्णा पाटील